Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन जीवावर बेतलं. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाचा चांगला जीवघेणा फटका बसला. गर्दीमुळे झालेल्या अपघातात लोकल ट्रॅकवरून जात असताना लोकलची धडक बसल्यानं दोघांचा मृत्यू झाला, तर तिघजण जखमी झाले. सँडहर्स्ट रोड स्टेशनजवळ ही धक्कादायक घटना घडली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केल्यामुळं सीएसएमटीसह कुर्ला, मुलुंड आणि ठाणे स्थानकावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी झाली होती. जून महिन्यात मुंब्रा स्थानकाजवळ दोन लोकल एकमेकांना घासल्या गेल्या. या दुर्घटनेत 5 जणांचा मृत्यू तर 9 जण जखमी झाले होते. या अपघातात लोहमार्ग पोलिसांनी 2 अभियंत्यांवर गुन्हे दाखल केले. या विरोधात रेल्वे कर्मचारी संघटनेनं आंदोलन केलं. यामुळं काही काल लोकल ठप्प झाली. यानंतर जवळपास प्रत्येक स्टेशनवर गर्दी झाल्याचं चित्र होतं. काही प्रवासी रूळ ओलांडतानाही दिसून येत होते. अशात सँडहर्स्ट रोड स्टेशनजवळ ही भीषण दुर्घटना घडली. 5 जणांना लोकलनं उडवल्याची माहिती येते. या अपघातात जखमींना जे जे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र तिथं दोघांना मृत घोषित करण्यात आलं. या घटनेत आणखी तिघे जण जखमी झाले. या घटनेनंतर प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. शिवाय आता या गर्दीमुळे अपघातातील बळींना कोण जबाबदार आहे असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. Bureau report, Mumbai Tak.